Welcome to public back. चला तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं सरचे स्वागत आहे. तर पहिल्यांदा सर्वांना जय श्रीराम, जय शिवराय. तर आज बरेच दिवसानं क्रिकेट खेळण्यासाठी आलो आहे. खेळायला तर खूप येत आहे, पण अं, जेव्हापासून ॲक्सिडेंट झाला आहे, हाताला मार लागला आहे, तेव्हापासून क्रिकेट वगैरे काही खेळणं बंदच आहे. डॉक्टरनं पण सांगितलेलं आहे की क्रिकेट वगैरे खेळू नको, क्रिकेट, व्हॉलीबॉल कोणताच खेळ खेळू नको. तरी पण आज खेळणार आहे. थोडंसं तरी आनंद घेतला पाहिजे वैभव सेठ सोबत. वैभ्या, हाय कर. हे आमचा बचपन का दोस्त आहे दोस्त. आज अं, त्यानं पण क्रिकेट खेळते भाऊ, पण इतके दिवस खेळायला नव्हता आम्ही. आज आला खेळायला. तर पब्लिक येईल आणखीन मागून, म्हणजे प्लेअर येईलेत. वैभव शेठ, खेळणार का आज? काय खेळणार? कोण?
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
काय केलं तिथं?
बड़ा हरामी हो बेटा.
वा.
पुढे जरा बघ.
हा, दहा रुपये माझे. हा, माझे दहा.
मी करतो वालीला का पहिली. आता तोडफोड कार्यक्रम आहे. हो, दुसरं काय?
जीवनचा समय पहिला.
बड़ा हरामी हो.
वा.
वडा सिक्स.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
वा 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 वा, सिक्स आहे का चौका आहे? वा वा, इकडे बघा वागा एकदा. ए वागा, थोडा जाऊ तुझा एकदा. वा,
हॅट्रिक हो चुकी है. काय म्हणते त्याला?
इनकी फिफ्टी हो चुकी है सिर्फ छह रन काट कर. शुरुआती दूसरे बॉल पे छक्का मारा हुआ है और ये छक्का मारा है अभिजीत शेळके को.
ओहो, मारते. एकतीस रन तिसरी ओव्हर मधले तिसरा बॉल.
अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
तीन बॉल झाले. छोटा बॉल.
भाई मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना.
बत्तीस रन, चार बॉल. अडून खेळायचा बॉल. बरोबर अडून. बरोबर.
ऐसा
बाहेर संध्याकाळी करतो. काय नाही अजून. हम्म, ते आता स्पीच उलट केलेलं आहे. काय नाही, नंबर खेळायचं. ए नको नको ए. हम्म, करतो का संध्याकाळी फोन?
तर
चला रे मुलांनो,
झाली मॅच रे.
अरे जिंकले गे बाबा. काय झालं आहे का? अरे झाले की जिंकले मॅच.
कुणाचे?
पैसे घ्या, वाजवून घ्या पैसे.
ए अमर, आणि इकडं चल.
पैसे बघ, गडी मागायले आमच्या.
ए, ए, ए,
पैसे आणणार रे. पैसे आणणार रे.
अरे भांडवल भांडवल.